छोटा शेतकरी चाललाय, जा मूठ घेऊन जा आता तिकडे नेऊन तू. नाही जा ते दोनच घे, तुम्ही जा का नाही. एक छोटा शेतकरी चाला मूठ घेऊन बाहेर ठेवायला. फार अवतार खराब झालाय पडून. तिकडे नेऊन ठेवून परत गेला. तो कसा गाळातून चालाय बस पुढे. या अशी शेतकऱ्याची पोर राहतात बा. आलं भाऊ मास आहे, मिरची आली तळेल. आलं रे मास तुला?
मग हे?
हा.
मिरची भारी.
इकडं दादींची पंगत बसले रस्त्यावर आणि इकडं बाय आहे. बाय ना काय लागत असेल तर मागून घ्या, लाजू नका.
दाद्यांना गडी वाढतील, बायांना हवा वाढतील.
हा. हा. तर नमस्कार मित्रांनो, आज चालू भात लावायला म्हणजे आवनीला. तर चला भात लावणी आवनी कशी राहते दाखवतो तुम्हाला. कामावरून येऊन लेटच झालं, तर भाकरी न्यायची माझीच वेळ आहे, भाकरी घेऊन चाललोय. चला आता 2-4 दिवस भात लावायचं कामच राहणार आहे. तर व्हिडिओ पहा, दाखवतो तुम्हाला गावाकडं भात लावणी कशी चालते. पावर चालू इकडं, उडी घेतले. नुसत्या गप्पात नका रे मारू, काम करा. काय काय आहे तिकडं? हे इकडं किरव करू राहिलं, या किरवच करू राहिलं या टायमाला. हे कोण ते किरव? हा ना, ते घरा नाही इकडं दोघ जण किरव घरा होता. दोन दोन हातानं शिकले बायको. मग काय दोन हातानं खणायला. हे बघ वहिनी एकच हाताने, इकडे दोनच हाताने खणता का एका हाताने खणता? आवलवाडीत एक काय बाय ठेवली नाही वाटत बरं का वहिनी. आवलवाडी अख्खे आणले, या काय घर नाही सोडला.
नंदाबाईचे नाही आलो, भाऊचे आलो.
हा, आमचे काय खाजवल का तुम्हाला?
नाही ना, ते तुमचं भाऊ सावरण राहिलं ना सासऱ्याच्या.
हा, ते माणसाची गरज आहे काय? हा.
नाही, मोन अण्णांना विचारा.
हा. हा, चालेल, त्यांना आम्ही बोलवतो आता. दाजीन ते द्या उरकून घ्या. धन्यवाद. दोन दोन. ए पोरा, पार अवतार बघ कसा झालाय, खेळू राहिलाय.
यंदा धरी तो किकडी तो.
हा का?
हा? बायकोला पाय मोडून उचकून द्यायला का?
या का मित्र आमच्या.
हा, असं.
मुठी पाय असा घ्यायचा आणि असा फिरवायचा.
हा.
आणि असा वाचायचा.
बांधायचा. हा.
झाला मुठ तयार.
चालेल. हा. हा, चालेल चालेल, खणून घे.
मुठ बांधायची पद्धत सोडायची दाखवू लावताना.
हा, खणून घ्यायचा असा दोन दोन हाताने वापरायचा.
पिढ्याची पद्धत पिडू.
पिढ्या नाही रे वापरता आता.
बुडून गेली.
हा ना.
पाणी तेवढं झालं.
तो धुवून घ्यायचा.
ते मुक्का सांगत काल पोपू कडीत.
मुळे बिळ्या साफ करायच्या. टाकला का?
आम्हाला.
इकडे बघ रे, झाला का बांधून?
हा.
ओके, आणि असं मागं टाकायचं. लगेच दुसरा दुसरा बांधायचा.
असं मागं टाकून लगेच दुसरा तयार. माणसं खणतात तर मुठणे तो बाहेर काढायचं. चलो. माणसं इकडे खणून घेऊ राहिले, तर आम्ही घेतो वाहून. चाला गाळातून वरून पडत वाहत बाहेर नेऊन ठेवतो शेताचे, तिकडं दुसऱ्या वावरात लावाय. तिकडे गाडी भरायची शेताच्या बाहेर नेऊन. ए मुठ वाहतो का वाहतो? काय चालवलंय? मुठाच घेऊन जा. त्या अवतार बाय, त्या एका हातातलं दे गाण टाकून आणि मुठ घेऊन जा. मुठ वावर राहिलाय बघ कसा अवतार झालाय तो. एक मोबाईल आणि एक हातात मुठ घेऊन चाललाय. काय गाण टाकून दे मुठ नाही डोक्या ते दे टाकून. आणि एक ए मुठ नको, ते मुठ्ठा फेकला. मुठ नाही तो, मुठ नाही. हा इकडे पुढचा पुढचा. ए हा हा, तो जा घेऊन तिकडे. हा जा. मुठा आणून ठेवला पिकअपमध्ये भरायला, तिकडे न्यायला. आत्ता कशी कामाला लावले? हा लय पळत होते ना मांगा. दिदे कशी पळायची? अरा पटापट भरून घ्या गाडी. आणलंय उरकवीत बऱ्यापैकी तिकडं. काय सांगतो? बायकाने वाईट दिवस आणला का? पाय मोडून पाठवलाय काय वहिनी ना तुला? नाही माव आली नाही मुरगाळणार. इकडे कामाला आले ते, दमले ते. तोंड दाखव, दमले का नाही? हा ना, भांडे कुत्रे इतकं चाललंय काय? त्याच्याच मुळे बसून कोण राहिलंय. लावना वय लावना.
दुसरी करा जीव नाही लागत, हाड करीत आहे काय तुला? अरे अरे, काय करा नाही तुझा? यांच्या डिलिव्हरी करीत का रे?
प्रक्रिया हा.
शेळकरी काय?
हा, कोणाच पोटात कळ उठून आले?
शेळी आहे काय?
हा, कोणच्या बाईचं पोट दुखात आहे?
काय शेळी सारखं डिलिव्हरी करीतो काय आता?
मग आता शेळ्यांका दिवसभर राहतो, एवढ्या शेळ्यांच्या डिलिव्हरी करायला मी. बाय माणसाची कोणची एवढी अवघड?
हा. हा, ते आहे बा.
हा,
ए, कोणाचे कळ उठले?
कोणच कळ उठले लावून रन रन.
लावणार राहून राहून कळ उठले.
एवढा त्या दवाखाना गवशीत राहिले, इकडे काचा दवाखाना आहे ना, मी तिकडे डॉक्टर.
तूच करून घेतो का डिलिव्हरी?
ते मग शेळ्यांच्या डिलिव्हरी किती केल्या?
ते आहे जाणे काय रे, येईल का याला?
मग शेळ्यांची डिलिव्हरी करीत म्हणजे बायांची करणार.
शेळ्याकडे होतं म्हणलं त्याला माहित असेल.
चालेल चालेल. कळ उठल्यावर सांगा रे, इकडे डिलिव्हरी करायला.
हा, कळ उठल्यावर सांगा, दवाखाना नाही इकडे जवळ.
दवाखाना नाही जवळ.
साडी ना पार तारा दिलाय ग चिखलात, पार आवरायला लवायता होतोय.
मग नंबर लागत पण आता काय करीतो?
ते तुमचं बरं गावंड घालून हिडून तिडून सर गोंगाळ.
एक हा, हा, तुला तुला काय साडी सारखं गाऊन दिलाय काय कागद?
हा ना, लय तारा आवरा या चिखलात.
लय त्रास का? चला रे जेवायला.
थांब ना आता, तू नको ना काय बानू.
हा, एवढा घ्यायचा का?
हे एवढा
हा मग
एवढा घ्या उरकून मग जेवायलाच.
या मळे आले.
असं पिढा वापरायची पहिली भात खाणायला. या बापरे, काय रे आताचे वय ना लिकी नाही आणलाय बा एक पायाला लाकडाचा बनवता तो खालून बसून खाणायला.
बुरी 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 कुठे डोरी? पुढे ठोकत खाली काय सांग मुळ्या जाते.
झाला रोप खणून, चला शेवटचा मोठ तीर मारला. चला आता जेवायला आणि आता जायचंय आवायला. हे झालं का? चला लवकर चला जेवून घ्या.
डवळे गेली.
हे तरी बसल्या जेवायला शिरा घेऊन. इकडं काय बसले असेच बसले का? जेवण वाढतोय. आमचा कॉमेडी स्टार इकडे जेवतो.
इकडे खाऊन झालंय.
ए शिफ्ट सांग ना.
खाऊन झाला का?
मग
श्लोक सांगितला नाही मग. ए बसले का रे?
पोट भरल्यावर सांगेल आता.
हा, इकडे वावराचेच काढायला बसल्या वाडे करी.
ए,
घ्या रे जेवून घ्या पटापट. आणि मास आणा ना.
दुपारा काय नाही दुसरी पाठी माग दे.
कुठे ते मास?
ए, यांना रवा नाही दिल व.
इकडे शिरा रवा नाही येईल, यांना वाडा वाड.
शिरा आणावा इकडं.
आ ते मास आणायला शिजून ते आणा.
मोठ्या कोणाचा आहे?
काय
ते माझावाला ताट आहे ते त्याच्यात.
कोणचा ब्रँड आहे?
या बघ हा ब्रँड.
दुसरा ब्रँड.
चपाती, दोन भाज्या, डाळ, शिरा
हा
मागाशी दाब झालते काय
आणि मासा घेऊन या. हे आणि आणि ए
दाखव.
आता पण
आणि ए बैरे मास आण ना. आलं बघ मास आहे, मिरची आली तळेल. आलं रे मास तुला?
मग
हा, इकडं दादींची पंगत बसली रस्त्यावर आणि इकडं बाय आहे.
मिरची भारी.
बाय ना काय लागत असेल तर मागून घ्या, लाजू नका.
दाद्यांना गडी वाढतील आणि बायांना हवा वाढतील.
हा हा, हे घेऊन जाय ना मिरच्या, त्यांना दे ना खातील तर.
ते कांद.
कांदा द्या रे कोणाला गाबडे.
अजून काय वाट हात देऊ अंजा.
हा, मास चांगला का वाळे? डुग्या, काय डुग्या, जेवून घ्या. घे रे, लादली परत. इकडे माणसं बसले. हे दाजी, काय पाहिजे का त्या भाऊ? तुला मास पाहिजे का? मास रस्ता, हा रस्ता आणि तू
त्या डब्यात आहे ना, थोडं पाणी खलव ना.
वांबट आणू काय नाही तुम्हाला? असं आहे का? झालं खाली आता चाले घेऊन ट्रॅक्टरनं केलाय चिखल. पहिला आवताने करायचो बैलाने, आता जमान्यात ट्रॅक्टरच चालतो. मग पांगवायला जातो लगेच. जेवून आलोय आता. चला रे, घ्या पटापट वाहून. हे पोराला एवढी काळजी आहे ना, लगेच मोठ घेऊन गेला तो. लयच दिवसभर पोर थांबणच झालाय. चला रे, ए पिंट्यानो, चला पटापट पांगून घ्या. या पोरा पांगू राहिल्या. दिदे आवर लवकर, डुगे आवर. तिकडे आवर राहिल्या. आम्ही रातलो मोठं वावर राहिलो. एकच हात आणले पात. आता वाहून झालं का जातो आम्ही. घ्या रे पटापट पांगवा. कंबार दुखत काय? लावरा परब. बायकोची कंबार दुखायला लागली. येतो तुला जोडी, थांब. घे रे रा परब, डाला नको टाकू.
नाही बा.
होय, चालू आहे. पप्पू शेठ, मोठा आहे का दाजी? मोठाडे आहे का? हा, मुठ चांगलं कमरात घाला हा? चला या गावडा पाय किरवाय धरून घ्या रे. आलं आलं आलं. बायको पाच जा कुठे आहे? बायको शेजारी जा. एखादी बादचा का नाही मुठाड्या, मुठ कमी पडलं. मुठ सोडून घ्या आता असा लावायला. इकडं दाखव.
घे ना कॅच.
हे असा रपा रप लावायचा. हे पाय. हे अशी आवनी करायची राहते रपा रप.
थोडं पाणी कमी म्हणून हात कमी चालू राहिलाय.
पाणी कमी आहे. उलट पाणी कमी असल्यावर हे असा हात हे करायचं राहतं, चालतो रपा रप रपा रप. डाले बिले सोडू नका हा. शेजारी लावा.
शेताचा वावर नाही जास्त.
काड्या किती घालायच्या?
जास्त नका कोंबू रे.
झाला वावर लावून जवळजवळ 100 मीटर तर असेल तिकडं. 2 तास लागले. थोडासा राहिला, रस्ता ठेवलाय ट्रॅक्टरला. उरकला. चला आता जी रोपाची जागा आहे ती लावून घ्यायची. एवढा शेत लावला पहा 2 तास, कमरेचा काटा मोडून गेला जवळजवळ. चला, दिवसभर पाण्यात खेळला, भिजला, काम केला ना, आता सुम झोपून घेतलं रिक्षात.
बरंच धरलं किरव आलं कालवणाचं काम झालं पोरांनी तर जाम धरलं. खेकडे धरले की हा भरपूर किरवा झाला.
दोन का काय?
दोन खेकड्या का?
दोन नको ना रे.
नको पाणी का मोठ मोठ आला.
याच्यात हो आणि याच्याकडे
हा आलो रोपाची वावर गाळ केला मुठ पांगू राहिलो. घे रपक्यान दिसे खांद्यावर मुठ वाच असं हे सांगा असं तर धनाधन बाया कामं करता आमच्या. घे बायको तुई घे खांद्यावर रपक्यान दाजी घ्या. हा असा याला म्हणता मुठाड्या. पाण्यार नाही पाणी आण. तेव्हा जागेवर सोय पाण्यार नाही ना. इकडे आम्हाला मागं टाकून पळालो इकडे आपली. चला आण पटकन पाणी वत. हा येऊ दे पटापटा आमचं काही. काय चाललंय तुमचा?
राम राम श्याम श्याम, कधी आले पाहुणे?
सकाळी मुठ खाल्ला ना दिवसभर.
काय मुठपीठ खाते का नाही? या भात लावून.
हा आणि आणि गाळ मार. हा मार गाळ मार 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 मार. ये आपण मस्ती चाले. चांगला नाही बसला का? काहीच नाही केलंय. मुठ खाल दे. हा बरोबर मुठ खाला का? या आपण मुठ उकला. अरे अरे उकला परत. ए, बस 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 बस. आणि एक सुद्धा लागला नाही रे. सगळ्या गोळ्या फेल गेल्या आणि बस कर बस बस आणि बस बस. तरी नाही ते मस्ती करताय ते, त्याच्यामुळे इकडे माग राहिले ये आम्ही. तर मित्रांनो दोन वावरं झाली लावून. इकडे पहा माग जवळजवळ थोडं राहिलंय. जाम काम झालं. पहिलाच दिवस आहे, कंबर बिंबर जाम झाली. या असे राहते भात लावून गावाकडची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि गावाकडचे व्हिडिओ पाहायला चॅनलला सबस्क्राईब करा.